नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरती संबंधित शंभर टक्के अनुदानित शाळेच्या तीन जाहिराती आलेल्या आहेत. त्यापैकी दोन जाहिराती धार्मिक अल्पसंख्याक संस्थेच्या आहेत आणि एक जाहिरात आदिवासी आश्रमशाळेची आहे. तर जाहिराती सविस्तर पाहूया. जाहिरात क्रमांक एक, पाहिजेत शंभर टक्के अनुदानित. महात्मा फुले शिक्षण संस्था, चिचाळ, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. धार्मिक अल्पसंख्याक संस्था द्वारा संचालित मराठी माध्यम. महात्मा गांधी विद्यालय, चिचाळ ऑब्लिक बारवा, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. अनुक्रमांक एक, पदाचे नाव संस्था शिक्षण सेवक, वर्ग सहावी ते आठवी, पदसंख्या एक पद. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता B A English, D Ed oblique B Ed oblique B P Ed, T E T oblique C T E T. वेतनश्रेणी oblique मानधन सोळा हजार पर मंथ मानधन. आरक्षण ऑब्लिक जातीचा प्रवर्ग, संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू होत नाही. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे पद रिक्त. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव संस्था शिक्षण सेवक, वर्ग सहावी ते आठवी, पदसंख्या एक पद. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता B S C math, D Ed oblique B Ed, T E T oblique C T E T. वेतनश्रेणी oblique मानधन सोळा हजार पर मंथ मानधन. आरक्षण ऑब्लिक जातीचा प्रवर्ग, संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू होत नाही. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे पद रिक्त. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव संस्था शिक्षण सेवक, वर्ग सहावी ते आठवी, पदसंख्या एक पद. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता B S C science, D Ed oblique B Ed, T E T oblique C T E T. वेतनश्रेणी oblique मानधन सोळा हजार पर मंथ मानधन. आरक्षण ऑब्लिक जातीचा प्रवर्ग, संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू होत नाही. पद रिक्त होण्याचे कारण मूळ आस्थापनेत रुजू झाल्यामुळे पद रिक्त. पात्र उमेदवारांनी बुधवार दिनांक सतरा एक दोन हजार चोवीस रोजी ठीक अकरा ते पाच वाजेपर्यंत शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या मूळ प्रमाणपत्रासह मुलाखतीकरिता स्वखर्चाने महात्मा गांधी विद्यालय, चिचाळ ऑब्लिक बारवा, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा येथे उपस्थित राहावे. सचिव ऑब्लिक अध्यक्ष, महात्मा फुले शिक्षण संस्था, चिचाळ, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. सचिव ऑब्लिक अध्यक्ष, शाळा समिती, महात्मा गांधी विद्यालय, चिचाळ ऑब्लिक बारवा, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. मोबाईल नंबर दिलेला आहे ब्याऐंशी सातशे त्रेपन्न सत्त्याण्णव सातशे बारा. जाहिरात क्रमांक दोन, पाहिजेत आम्रपाली ज्ञानप्रकाश शिक्षण संस्था, बेला, तालुका जिल्हा भंडारा द्वारा संचालित शंभर टक्के अनुदानित धार्मिक अल्पसंख्याक. प्रशांत विद्यालय, माटोरा, तालुका जिल्हा भंडारा. शासन निर्णय तेरा जुलै दोन हजार सोळानुसार येथे खालील पद भरणे आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक शिक्षणसेवक इयत्ता नववी व दहावीकरिता. शैक्षणिक पात्रता बी एस सी गणित, B Ed oblique B P Ed. उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. पदसंख्या एक पद, खुला प्रवर्ग. पद रिक्त होण्याचे कारण एकतीस तीन दोन हजार चोवीसला सेवानिवृत्ती होत असल्यामुळे. सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील पद भरण्यात येईल. तरी सर्व इच्छुक उमेदवारांनी दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीसला रोज गुरुवारला सकाळी साडे अकरा ते अडीच वाजेपर्यंत प्रशांत विद्यालय, माटोरा, तालुका जिल्हा भंडारा येथे स्वखर्चाने शैक्षणिक पात्रतेच्या मूळ व सत्य प्रतीसह मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. टीप: लोकसभेची दोन हजार चोवीसची सार्वत्रिक निवडणूक असल्यामुळे आचारसंहिता लागणार असल्याचे पद भरण्यात येत आहे. मुख्याध्यापक, प्रशांत विद्यालय, माटोरा, तालुका जिल्हा भंडारा. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, आम्रपाली ज्ञानप्रकाश शिक्षण संस्था, बेला, तालुका जिल्हा भंडारा. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहाशे सत्तेचाळीस एक्केचाळीस नऊशे एकवीस. दुसरा मोबाईल नंबर दिलेला आहे ब्याण्णव आठशे अठ्ठेचाळीस पंच्याण्णव दोनशे साठ. जाहिरात क्रमांक तीन पाहिजेत. जनजागृती शिक्षण संस्था, देवलगाव, तालुका अर्जुनी ऑब्लिक मोरगाव, जिल्हा गोंदिया द्वारा संचालित नथुजी पुस्तोडे अनु प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा, देवलगाव, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. वरील संस्थेची शंभर टक्के अनुदानित तत्वावर शासनाची प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा मंजुरी असल्याने माननीय अपर आयुक्त, आदिवासी विकास विभाग, नागपूर यांचे आदेश क्रमांक अनुआशा दोन हजार तेवीस प्रक का तीन ब्रॅकेटमध्ये तीन ऑब्लिक चाळीस एकोणसत्तर दिनांक चौदा आठ दोन हजार तेवीस अन्वये खालीलप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक पद भरावयाचे आहे. तेव्हा खालील पात्रताधारक उमेदवारांनी नथुजी पुस्तोडे अनु प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा, देवलगाव, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया या ठिकाणी दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी बारा वाजता संपूर्ण मूळ कागदपत्रासहित उपस्थित राहावे. अनुक्रमांक एक. पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. वयोमर्यादा शासन नियम शासन निर्णयाप्रमाणे. वेतनश्रेणी शासन निर्णयाप्रमाणे. रिक्त पद एक. अनुशेष भ ज ड विषय रसायनशास्त्र. उमेदवाराची शैक्षणिक पात्रता एम एस सी द्वितीय श्रेणी B Ed M S C B Ed. शाळेचे नाव आश्रमशाळा देवलगाव. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोज मंगळवारला नथुजी पुस्तोडे अनु प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा देवलगाव, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया येथे मुलाखतीकरिता हजर राहावे. टीप: मुलाखतीकरिता कोणताही भत्ता किंवा प्रवास खर्च दिला जाणार नाही. कार्यालयाचा पत्ता: जनजागृती शिक्षण संस्था, देवलगाव, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. मोबाईल क्रमांक नव्वद चारशे अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर एकशे एकवीस. श्री केवळराम नथुजी पुस्तोडे, सचिव ऑब्लिक अध्यक्ष, जनजागृती शिक्षण संस्था, देवलगाव, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव दोनशे छत्तीस बहात्तर सहाशे एकाहत्तर. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.